मी एकटाच सांगेल की जे जे काही बांधकाम या ठिकाणी झाले आहेत त्या बांधकामाला न तोडता, त्यांना न संपवता आपल्याला जे कौंडण्यपूरचा इतिहास आपल्या समोर आहे त्या इतिहासामधलं जसं तसं कौंडण्यपूर या ठिकाणी मांडलं गेलं पाहिजे. आणि या महिन्यामध्ये रविराज, या महिन्यामध्ये राजेश, जे काही तुम्ही आतापर्यंत आराखडे केले आहेत, जे काही तुम्ही या ठिकाणी आतापर्यंत योजना तयार केल्या आहेत, त्या सर्व योजना एकत्र करून खरं खुरं आई रुक्मिणीचं दर्शन आणि त्यातून पावन झालेली तुमची सर्वांचं जीवन आपल्याला या ठिकाणी जे या ठिकाणी आपल्याला मिळालं आहे त्याला आपल्याला पुढे न्यायचं आहे.